पहिलं तर आपण प्रवेशद्वाराचं पूजन वगैरे करून घेतलं, नारळ वगैरे फोडून घेतला, त्यानंतर घोषणा वगैरे दिली. तर दादांचा प्राण्यांच्यावरचा जीव किती आहे तुम्ही तो बघू शकता. जे नारळ फोडला त्यांनी माकडांना खायला घातला. इथेच आपली मारुतीची मूर्ती आहे, तिला आपण हार घालून घेतला. गणपती बाप्पाची मूर्तीचा हार चेंज केला. आपण पूजा केली आणि गणपती बाप्पाची आरती करून घेतली, प्रसाद वगैरे दावून घेतला. तर भावांनो, हीच ती तलवारीच्या आकाराची विहीर. वरनं नजारा असा दिसतोय. तर आता आपण खाली निघालोय, पायऱ्या उतरून खाली गेलो आणि पहिलं तर फौजींनी तिथं ग शंकराची पिंड होती, तिला पहिलं पूजन वगैरे करून घेतलं. तिथं पण नारळ वगैरे फोडून घेतला आपण. सुप्रसिद्ध असलेले तलवारीच्या आकाराची विहीर, आतमधून नजारा कसा आहे तुम्ही बघू शकता. इथून वर जाताना सांभाळून जावा, नाहीतर डायरेक्ट तोंडावर पडणार, डायरेक्ट विहिरीत जाणार. तर सगळ्यांसाठी नाश्ता आणला होता, वडापाव खाऊन घेतला, चहा वगैरे घेतला. नंतर आपण निघालो पाटणला जायला. कार्यक्रम वगैरे झाला होता. तर हे आपले मित्र रोहित भाऊ, ते बोलले की मला पण व्हिडिओमध्ये घे. काय भावाला व्हिडिओमध्ये घेतला, भाऊ पण खुश. मग आपण तर निघालो. तर वरून पाटणचा नजारा बघू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. भेटू.